eknathshindena पुढं करून कुठल्या तरी चाणक्याने जरांगे पाटलाचा बळी घेतलाय. राज्यातील मराठा आरक्षणाचा तिढा अद्यापही कायम असून उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी न्यायालयाचा आदर ठेवत आपण उपोषण मागे घेत असल्याचं म्हटलं आहे. दुसरीकडे आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं असून सगळे सोयरे संदर्भाने सध्या काम सुरू आहे असं शासनाकडून सांगण्यात येतंय आणि त्यामुळे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या हाताला काय लागलं असा सवाल उपस्थित केला जात आहे. कारण आगामी विधानसभा निवडणुकांची घोषणा पुढील काही दिवसात होणार असून ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी अद्यापही कायम आहे. त्यातच आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार BHASKar JADHAV यांनी नाव न घेता भाजप नेत्यांवर हल्लाबोल केलाय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनावरून त्यांनी सवाल उपस्थित केलाय. मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या मराठा आरक्षणाच्या उपोषणावेळी स्वतः मुख्यमंत्री eknathshinde यांनी मध्यस्थी करून त्यांचे उपोषण मागे घ्यायला लावले होते. मात्र त्यानंतरही मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील यांची मागणी मान्य न झाल्याने eknathshindeni सगळे सोयरे संदर्भात दिलेल्या शब्दाचे काय झाले असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांना पुढे करून कुठल्या तरी चाणक्याने जरांगे यांचा बळी घेतलाय अशा शब्दात BHASKar JADHAV यांनी नाव न घेता devendrafadnavis यांच्यावर हल्लाबोल केलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांची खोटी शपथ घेऊन खोटे जी आर काढणाऱ्या चाणक्याने eknathshinde यांना पुढे करून सध्या साध्या सरळ जरांगे पाटील यांचा विश्वासघात केलाय. eknathshinde यांना पुढे करणारा चाणक्य लक्ष्मण हाकेंच्या मागे आहे असा आरोपही त्यांनी केलाय. तसेच विश्वासघात करणाऱ्याला महाराष्ट्र माफ करत नाही, जनता विश्वासघात करणाऱ्यांना माफ करत नाही. राज्यात eknathshinde, devendrafadnavis आणि ajitpawar यांनी अक्षरशः हैदोस मांडलाय. राज्यातील जनता हे सगळ्या उघड्या डोळ्यांनी बघत आहे, त्यामुळे यावेळच्या निवडणुकीत जनता यांना घरी पाठवणारच असंही जाधव यांनी eknathshinde, devendrafadnavis आणि ajitpawar यांनी अक्षरशः हैदोस मांडलाय. राज्यातील जनता हे सगळं उघड्या डोळ्यांनी बघत आहे, त्यामुळे यावेळच्या निवडणुकीत जनता त्यांना घरी पाठवणार असं जाधव यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.